हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मित्रांनो, मी नवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि बऱ्यापैकी इन्फॉर्मेटिव्ह आहे. ज्यांना फ्रिजल कोंबड्या किंवा उलट्या पंखाच्या कोंबड्या आवडतात मित्रांनो, खास त्या लोकांसाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. एकदम छोटासा व्हिडिओ नका स्किप करू, कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये खास म्हटलं तर उलट्या पंखाच्या पक्षी तुम्हाला पाहायला मिळत असतील. आणि हा फार्म आहे आपल्या मित्राचा रोहन वाघमारे सरांचा, जो की सोलापूर मोहोळमध्ये हा फार्म आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे यांच्याकडे उलट्या पंखाची पिलं मिळतात, जे की प्युअर गावरानमध्ये असतात मित्रांनो. तर तुम्ही समोर एक कोंबडी बघत आहात आणि तिचे जे पिलं आहेत, तर बऱ्यापैकी सगळे पिलं मित्रांनो उलट्या पंखाचे आणि जास्तीत जास्त काळ्या रंगाचे आहेत मित्रांनो. तर हे पक्षी तुम्हाला तुमच्या फार्मवरती घेऊन जाऊ शकता तुम्ही किंवा घेता येतात मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला मोहोळला जावं लागेल आणि तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत आहे, तर त्या नंबरमध्ये तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला हे पक्षी अवेलेबल होतील मित्रांनो. तर हे पिलंच नाही तर त्यांच्याकडे मोठे पक्षीसुद्धा आहेत जे उलट्या पंखाचे आहेत आणि प्युअर गावरान देसी ब्रीड आहे मित्रांनो त्यांच्या घरची. तर हे बऱ्यापैकी मोठे झालेले पिलं आहेत आणि हे पिलंसुद्धा विक्रीसाठी आहेत मित्रांनो. आणि हे पिलं तुम्हाला तुमच्या फार्मवरती घेऊन जाता येतात मित्रांनो. तर नक्की या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. बऱ्यापैकी जसे म्हणाल तसे तुम्हाला उलट्या पंखाची पिलं मिळतील. सोबतच गळा काठू अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, तर ते सुद्धा आहेत मित्रांनो. आणि त्यांच्याकडे प्युअर गावठी पण कोंबड्या आहेत आणि आसीलच्या पण काही पठ्ठा असे त्यांच्याकडे आहेत मित्रांनो. तर त्वरा करा, या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि हे पक्षी तुम्हाला तुमच्या फार्मवरती तुम्हाला घेऊन जाता येतील. आणि बऱ्यापैकी हे कॉस्टली असतात, महाग असतात, लोक त्यांना खूप महाग पैसे देऊन घेत असतात मित्रांनो. तर बघा, तुम्हालाही जर बिझनेस करायचा असेल, उलट्या पंखांच्या कोंबड्यांचा वाढवा करायचा असेल तर नक्की घेऊन जा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, thanks.